नमस्कार सर्वांना. हे बघा, 4:30 झालीत आणि इकडे बघा वातावरण कसं आहे परी वातावरण आपल्याकडे.
हा, इथं लोकांना हवाच नाही भेटत आणि वरनं ढगाळ हवा भेटते, तर काय बोलायचं आता?
तर हे बघा, इकडे वादळ सुटलेलं आहे, मोठं वादळ चाललेलं आहे.
मम्मी.
हे पहा, हवा सुटले आणि वादळ एकदम आलेलं आहे. माती बिती सर्व उडते, सर्व प्रदूषण झालेलं आहे. चल परी, हवा सुटली भरपूर.
इथे एक तर लोकांना हवा नाही भेटत आणि ढगांना हवा भेटते, तर काय बोलायचं आता?
हा, हे बघ. परी काय बोलायचं चाललंय. चल, हवा सुटली तर उडून जाशील हवेने. चल, चल, चल.
उडून चालले, एवढी कुठे हवा आहे फक्त.
ही बघ, आली हवा, उठ.
Five star, five star.
हे बघा, भरपूर भरपूर हवा सुटली.
तर हे पण हलती वरनं आणि घरात तर माती उडते.
हम्म.
काय हो?
हो का, पत्रा उडलाय.
पडला.
खाली तिकडे पत्रा उडालेला आहे, पडलेला आहे खाली तिकडे.
आहे ना?
बापरे, पूर्ण घाणेरडं वातावरण झालेलं आहे, सर्व माती वगैरे.
एकदम विचित्र वेगळं काहीतरी.
आता ऊन पडलेलं होतं, आताच गेली मी लसूण घेतलेली.
ऊन पडलं होतं.
हा, बापरे.
बघा बाबा, आता घरात आता हे.
हे बघा, सर्व उठतंय, हलतंय. ए उठा, ए परी इकडे.
हे बघ कसं वाटतंय बघ कसं विचित्र.
होय.
आणि वर्षा मॅडम शूटिंग करते या वर्षा बघा मंडळी.
मे महिना आहे की जून महिना आहे? अरे उठा उठा, कदम उडाल तुम्ही.
अरे गबास, ओरडतेस काय? ते पक्षी पण पुढे जात नाहीये.
ते पक्षी पण बघा हवेने. होय.
पुढे गेले.
दिसतच नाही, कुठे गेले रे? माझ्या हे दिसत नाही ते पक्षी.
ते बघ, ते पक्षी पुढे जात नाहीत बघ, ते बघ, दिसले?
हम्म.
म्हणजे एवढा वरती वारा आहे.
तुमच्या माझ्याकडे पक्षी दिसत नाहीत.
अरे ते बघ.
माझ्या मोबाईल दिसत नाहीत.
ते बघ ना उलटे.
ए फिरायला फिर पडली काय?
अरे बापरे. नाही नाही, ते बघ ना.
त्यांना हवेने हवा आहे, हवा आहे.
हवेचा प्रेशर एवढा आहे की त्यांना पुढे जाताच येत नाहीये.
हम्म.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे पण, हे पण बघ. अरे बापरे, ते बघ किती माती उडली. हे सगळं कन्स्ट्रक्शन लाईन तेवढं काम चाललं ना बिल्डिंग तर सगळं हे रेती सिमेंट वगैरे सगळं उडलेलं आहे एवढं.
ती सर्व रेती बिती माती सर्व उडाली.
हे मला वाटतं कुठेतरी ना असं चक्रीवादळ आलेलं आहे त्या ठिकाणी.
हम्म.
हा.
होय.
त्या साईडून तो बिल्डिंग पण दिसत नाही.
बिल्डिंग अजिबात दिसत नाही
अरे कुठेतरी मला वाटतं कोणीतरी असं रॅबिट बिबिट माती ठेवली असणार ना बिल्डिंगची, तर त्या ठिकाणी असं चक्रीवादळ आलं असणार आणि त्या चक्रीवादळमुळे सर्व ही माती वरती उडलेली आहे.
हा, ती उडाली.
घरात जा नाही तर उडून जाशील हवेने.
खिडकी बंद करून ठेवा, साफसफाई.
घरात जा नाही तर उडून जाशील हवेने.
चला चला.
चला, आतमध्ये चला.
चला घराच्या आत चला.